नमस्कार शेतकरी बंधूंनो, तरी आपल्याकडं ही बघा कोणती गाडी बनवायला आली आहे, तर सी बी झेड एक्स्ट्रीम हे मॉडेल आपल्याकडं बाईक ट्रॉली बनवण्यासाठी आलं होतं एक पाच सहा दिवसापूर्वी. तर गाडी बनवून रेडी झालेली आहे मित्रांनो. तरी तुम्ही बघू शकता पाठीमागचे शॉक अप्सर आपण समोर लावले आहे, जेणेकरून गाडीत लोड टाकल्यानंतर तुम्हाला गाडीची मजबूती मिळते. इथं आपण ह्याला रिव्हर्स फॉरवर्डचा गिअरबॉक्स फिटिंग केलेला आहे. ज्यावेळेस हे तुम्ही पाठीमागं प्रेस करता त्यावेळेस गाडी आपली पुढे जाते आणि पुढे प्रेस केल्यानंतर गाडी आपली पाठीमागे जाते. गिअरबॉक्स मधून हा शाफ्ट काढलेला आहे, तो पाठीमागं हाऊसिंगला जोडलेला आहे. तुम्ही बघू शकता ब्रेक केबल वगैरे, आणि गाडीची खालची चेसी बघू शकता तुम्ही, तीन इंची हेवी चॅनल मध्ये आपण बनवलेले आहे. तेहतीस इंची पाटे आपण ह्याला लावलेले आहेत मित्रांनो. तरी तुम्ही बघू शकता गाडी एकदम फिनिशिंग मध्ये, कलर वगैरे कसं काय मित्रांनो. पाठीमागून तुम्हाला वर चढण्यासाठी वगैरे पाय ठेवून चढण्यासाठी पाठीमागे एक बंपर दिलेला आहे. अशा प्रकारे फाळकं पाठीमागे एक दिलेला आहे तुम्हाला पाठीमागनं मटेरियल काढण्यासाठी, भरण्यासाठी वगैरे. तरी मित्रांनो गाडीचं फिनिशिंग बघा, सगळं बघा. चार फूट बाय पाच फूट अशा साईज मध्ये ही गाडी आपण बनवून रेडी केली आहे. तरी मित्रांनो बऱ्याच शेतकरी बांधवांचा प्रश्न असतो की बाबा गाडी लोड किती घेते, तर ही गाडी आपली एक टनाच्या आसपास लोड घेते मित्रांनो. तरी अशा प्रकारे तुम्हाला गाडी बनवायची असल्यास डायरेक्ट किसान फोर्समध्ये तुम्ही संपर्क साधू शकता. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला सर्व गाड्यांचा लाईव्ह डेमो बघायला भेटतील, तुम्ही स्वतः गाडी चालवून बघू शकता. तसेच तुम्हाला गाडी जर ऑनलाईन बुकिंग करायची असेल मित्रांनो तरी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरला संपर्क करू शकता आणि ट्रान्सपोर्टनी गाडी आम्हाला पाठवू शकता. आम्ही गाडी बनवून तुम्हाला रिटर्न पाठवतो. तरी आपली कोणत्याही प्रकारची गाडी असू द्या, स्प्लेंडर गाडी असेल, पॅशन गाडी असेल, एच एफ डिलक्स असेल, पुन्हा बजाज सिटी हंड्रेड असेल, डिस्कवर असेल, हे बघू शकता तुम्ही, शाईन असेल किंवा कुठली पण गाडी असू द्या, म्हणजे आपल्याकडे सर्व प्रकारच्या गाड्याला वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रॉल्या बनवून मिळतात. म्हणजे साईजनुसार, ह्याच्यानुसार तुम्हाला जसं पाहिजे, कुठला व्यवसाय शेतीमध्ये वापरायसाठी पाहिजे किंवा व्यवसायासाठी. आता हे पाठीमागं बघू शकता, पॅशन गाडीला आपण वडापाव विक्रीसाठी एक ट्रॉली बनवलेली आहे. म्हणजे वेगवेगळ्या तुम्हाला जसं तुमची रिक्वायरमेंट असेल त्यानुसार आपल्याकडे गाड्या बनवून मिळतात शेतकरी बांधवांनो. त्यामुळं <clears throat> लवकरात लवकर आता फक्त हा व्हिडिओ बघू नका, किसान फोर्समध्ये या आणि लाईव्ह डेमोचा लाभ घ्या. तसेच आपल्या गाड्या बनवायला टाकून द्या. धन्यवाद.